अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रविवार आणि सोमवार दोन दिवशी एकादशी आलेली आहे. ज्या ज्या वेळेस तुमचे बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की कोणत्या एकादशीचा हा उपवास करावा, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपरा आणि भागवत या दोन्ही एकादशींची माहिती सांगणार आहे. कोणती एकादशी कोणी करावी, कोणत्या एकादशीचा उपवास कोणी करावा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजेच नेहमीप्रमाणे प्रत्येक एकादशीला जसा मी तुम्हाला एक उपाय सांगते तो उपायसुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला होईल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. दर 15 दिवसाला एक एकादशी येत असते, म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात, शुक्ल पक्षामध्ये एक आणि कृष्ण पक्षामध्ये एक. पण जेव्हा एका पाठोपाठ दोन एकादशी येतात तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की मग कॅलेंडरमध्ये तुम्ही पाहिलाच असेल या महिन्यामध्ये की जी एक एकादशी असते तिच्या चिन्हावर शक्यतो ध्वज असतो आणि दुसरी जी असते दोन्ही एकादशीच्या ठिकाणी ध्वज दिलेला असतो. पण जेव्हा स्मार्त एकादशी असते तेव्हा त्या तारखेवर किंवा त्या तिथीवर ध्वज हा दिलेला नसतो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीची जी एकादशी असते, भागवत एकादशी असते, तिच्यावर ध्वजाचं चिन्ह दिलेलं असतं. जो आपल्या हिंदू धर्माचा ध्वज आहे, लाल रंगाचा किंवा थोडासा केसरी रंगाचा, हा ध्वज तुम्हाला तुमच्या कॅलेंडरमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसून येईल. ही जी स्मार्त एकादशी असते तिला काहीतरी विशेष असं नाव असतं. तुम्हाला माहीतच आहे की एकादशीचे व्रत हे भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. मात्र स्मार्त एकादशी म्हणजे ज्या लोकांचा प्राचीन वेदांवरती विश्वास आहे, तपश्चर्या करणारे ऋषीमुनी, साधुमुनी हे स्मार्त एकादशीचे व्रत करतात. ज्यांना वैदिक ज्ञान आहे, वैदिक धर्मावर विश्वास ठेवतात ते लोकही स्मार्त एकादशीचा उपवास करतात. एकादशीचा उपवास हा 3 दिवसांचा असतो. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमी तिथीस हा केवळ एक जेवण्याची अशी प्रथा आहे. एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर कडकडीत उपवास करून एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथी सूर्य उगवल्यानंतर उपवास सोडला जातो. ज्या दोन एकादशी आहेत या महिन्यामध्ये त्या सूर्योदय होण्यापूर्वी, सूर्य उगवण्यापूर्वी 96 मिनिटे आधी दशमी तिथी संपली तर पुढे येणारे तिथीस एकादशी म्हणून ओळखले जाते. वारकरी संप्रदायामध्ये एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन याप्रमाणे आपण वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशीचे व्रत करत असतो. चैत्र महिन्यापासून फाल्गुन महिन्यापर्यंत शुक्ल पक्षामध्ये कामदा, मोहिनी, निर्जला, शयनी, पुत्रदा एकादशी, परिवर्तिनी एकादशी, पाशांकुशा एकादशी, प्रबोधिनी एकादशी, मोक्षदा, प्रजावर्धिनी एकादशी, जयदा व अमलकी अशा एकादशांचा समावेश होतो.
स्मार्त एकादशी म्हणजेच जर सूर्योदयाला दशमी संपली तर दशमीचा क्षय होतो आणि सूर्योदयानंतर दशमी संपली तर त्या दिवशी एकादशीचा क्षय असतो. अशा वेळेस त्या दिवशी स्मार्त एकादशी आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी असे समजले जातं आणि त्यानुसार व्रत केले जाते. जर द्वादशीचा क्षय झाला असेल तर एकादशीला व द्वादशीच्या युग्माच्या दिवशी भागवत आणि त्याच्या आधीच्या दिवशी स्मार्त एकादशी असे संबोधतात. म्हणजे तिचा उपवास आपण भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण करत असतो. मात्र स्मार्त एकादशीचं म्हणजे जे लोक तपश्चर्या करतात, ज्यांना आपण ऋषीमुनी म्हणतो किंवा जे लोक पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला उपाय वगैरे सांगत असतात, अशा लोकांना, ज्या लोकांना वैदिक ज्ञान असते, ज्यांचा वैदिक धर्मावरती विश्वास असतो, जसे मी मगाशी व्हिडिओमध्ये सांगितले त्याप्रमाणे असे लोकही स्मार्त एकादशीचा उपवास करत असतात. तुमच्यापैकी कोणी असा असेल तर त्यांनी स्मार्त एकादशी करावा. 2 जूनला त्यांनी हा स्मार्त एकादशीचा उपवास करावा. आणि जे सांसारिक आहेत, ज्यांचं लग्न झालेलं आहे, मुलं बाळ वगैरे सांभाळून ते राहतात, गृहस्थ आश्रमामध्ये आहेत, त्या लोकांनी भागवत एकादशी करावी. दशमी एकादशी आणि द्वादशी अशा पद्धतीने एकादशीचा उपवास आपल्याला करायचा असतो. म्हणजेच काय, दशमी तिथीला आपल्याला एकाच वेळा जेवायचं असतं, दुसऱ्या वेळेस न जेवता, म्हणजे तेव्हापासून आपल्याला खरा उपवास सुरू होतो. एकादशीचा संपूर्ण दिवस, संपूर्ण रात्र आपल्याला उपवास करायचा असतो आणि यानंतर द्वादशीला आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तर तुम्हाला समजलंच असेल की आता मी जे काही सांगितलं स्मार्त एकादशी कोणी करावी त्याबद्दल आणि भागवत एकादशी कोणी करावी. तर तुम्ही बऱ्याच वेळेला वैष्णव पंथ आणि तर ऋषीमुनी तसेच कर्मकांड करणारे जे योगी वगैरे असतात असे लोकही स्मार्त एकादशी करतात.
थोडक्यात काय?
आणि वैष्णव एकादशी म्हणजेच भागवत एकादशी, जे लोक विष्णूंचे भक्त आहेत, संसारिक आहेत, जे मुलं बाळं सांभाळतात ते या लोकांनी भागवत एकादशीचे व्रत करावे. तुम्ही कोणत्या पंथामध्ये येतात त्यानुसार तुम्ही हे एकादशीचे व्रत करावे. जर तुम्ही एकादशी करणार असाल तर एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्नान करताना तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करू शकता. एकदा स्नान झाल्यानंतर तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊन तुमच्या दिवसाची सुरुवात करायची असते. तर नक्कीच तुम्हाला असे केल्याने तुमच्या आरोग्याची प्राप्ती होईल. तुमच्यामध्ये जर आत्मविश्वासाची कमतरता असेल, तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा मिळत नसेल किंवा घरामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा असं होतं की आपला सारखा पाणउतारा होतो, अपमान वगैरे होतो, अशा सर्व प्रकारच्या व्यक्तींनी सूर्यदेवांची उपासना करणे खूप फायदेशीर असतं. जर तुम्ही दररोज सूर्यदेवांना अर्घ्य दिलं, सूर्यदेवांची उपासना केलं, जर तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर निदान तुम्ही जेव्हा सणवार वगैरे येतात, जेव्हा रविवार वगैरे येतो किंवा अशा एकादशी येतात, अशा वेळेस तुम्ही जर सूर्यदेवांना अर्घ्य दिलं आणि सूर्यदेवांची उपासना केली तर.
तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जेव्हा सणवार वगैरे असतात अशा वेळेस सूर्यदेवाची उपासना करून मगच आपण आपल्या पुढील दिवसाची सुरुवात केली पाहिजे. म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झालं की त्याच्यानंतर तुळशीच्या मुळाशी थोडंसं दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. कारण रविवार म्हणजे काय, ज्यांना स्मार्त एकादशी करायची आहे त्यांनी व ज्यांना भागवत एकादशी करायची आहे, जरी दोन्ही एकादशी वेगवेगळ्या असल्या आणि जरी तुम्ही वेगवेगळ्या दिवशी आलेले असल्या तरी तुम्हाला माहिती आहे की रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घातलं जात नाही. म्हणजेच काय, तर तुळशीच्या झाडाला आपण स्पर्श करत नाही आणि तुळशीची पानं पण आपण तोडत नाही. त्यामुळे एखादा चमचाभर दूध तुम्ही तुळशीला लांबूनच अर्पण करू शकता. रविवार किंवा एकादशीसारखी जेव्हा तिथी येते तेव्हा आपण पाण्याऐवजी थोडंसं दूध तुळशीला स्पर्श न करता तिच्या मुळाशी आपण अर्पण करू शकतो. तुम्ही सकाळी सुद्धा तुळशीजवळ तेलामध्ये किंवा तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स करून दिवा लावू शकता. शक्यतो भगवान श्रीहरी विष्णूंची जी पूजा असते किंवा तुळशीची जी पूजा असते त्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावण्याची पद्धत आहे. पण जर तुमच्याकडे तूप अवेलेबल नसेल तर मग तुम्ही तेलाच्या दिव्यामध्ये सुद्धा चिमूटभर हळद टाकून असा दिवा तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी तुळशीजवळ लावून ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही तुमचा जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती तुम्ही या दिवशी चंदन, अष्टगंध याने स्वस्तिक काढून घेऊ शकता. देवपूजा ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस आपल्या घरामध्ये जे बाळकृष्णाची छोटी मूर्ती असते तेही तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू यांचंच प्रतीक आहे, त्यांना तुम्ही स्नान घालू शकता. स्नान घालताना तुम्ही दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करून किंवा ज्यांच्याकडे केशर आहे त्यांनी गाईच्या दुधामध्ये थोडंसं केशर मिक्स करून त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही स्नान घालू शकता. आणि ज्यांच्याकडे विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती आहे त्यांनी विठ्ठल रुक्मिणींच्या मूर्तीला सुद्धा याच पद्धतीने स्नान घालू शकता. आणि जर तुमच्याकडे शंख असेल, शंखामध्ये तुम्ही थोडंसं हळद मिक्स करून किंवा केशर मिक्स करून सुद्धा शंखाला तुम्ही स्नान घालू शकता. आणि जर तुमच्याकडे यापैकी तिन्हीही नसेल, जर तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही फोटो स्वच्छ एका कपड्याने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला फोटोला अष्टगंध किंवा चंदन लावून घ्यायचं आहे. आणि जर फोटोमध्ये देवी रुक्मिणी असतील तर त्यांना तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, धूप दीप लावून ओवाळून घ्यायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही पूजेमध्ये पिवळ्या रंगाची मिठाई किंवा जर तुम्ही घरी शिरा वगैरे बनवणार असाल किंवा खीर बनवणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद नाही तर केशर असेल तर केशर टाकायचं आहे. किंवा जर तुम्ही बाहेरून आणणार असाल मिठाई तर ती तुम्ही पिवळ्या रंगाची आणायची आहे. आपण भगवान विष्णूंच्या नावाने उपवास करत असतो आणि भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी नैवेद्यामध्ये सुद्धा पिवळ्या पदार्थांचा तुम्ही आवर्जून समावेश करावा. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तांदूळसुद्धा खाल्ले जात नाही. एकादशी या दिवशी तुम्हाला जे काही जेवण बनवाल ते जेवण तुम्हाला तांदळापासून बनवलेले पदार्थ खायचेच नाही आहेत. म्हणजेच काय, तर तुम्हाला भात खायचा नाही, इतर धान्य तुम्ही खाल्ले तरी चालते. एकादशीला तांदूळ किंवा भात का खाऊ नये हे मी तुम्हाला सांगते. वैज्ञानिकदृष्ट्या भात न खाण्याचे कारण असे की भातामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते. ज्यावेळेस माणसाला एखाद्या माणूस आजारी असतो, सर्दी खोकला असतो, त्यावेळेस आपण त्या माणसाला सांगतो की भात थंड आहे त्यामुळे तू भात खाऊ नकोस. आणि भात तांदूळ हा यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे भातामध्ये किंवा तांदळामध्ये पाण्याचे जास्त प्रमाण असते त्यामुळे आणि चंद्रदेवांचा पाण्यावरती अधिक प्रभाव असतो. आणि एकादशी तिथीसुद्धा चांद्रतिथीला असते. चंद्र हा ग्रह मनाचा अधिपती ग्रह आहे आणि चंद्राला आपण मनाचा कारकसुद्धा मानतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामधील जे काही पाण्याचे प्रमाण आहे ते वाढते आणि आपले मन विचलित होऊ शकते आणि अस्वस्थ राहते. आणि आपलं मन जर विचलित राहिलं तर आपण उपवासामध्ये जे काही नियम पाळायचे असतात ते नियम आपल्याकडून पाळले जाणार नाहीत. तुम्हाला माहीतच आहे की कोणतेही उपवास वगैरे जेव्हा आपण करत असतो त्यावेळेस आपल्याला आपलं मन हे शांत ठेवायचं असतं. आपले मन चंचल असून चालत नाही, त्यामुळेच आपल्याकडून उपवासाचे नियम पाळले जात नाहीत. म्हणून उपवासाच्या दिवशी भात म्हणजेच तांदळाचे पदार्थ एकादशीच्या खाऊ नयेत असे सांगितले जाते. एकादशीच्या दिवशी तांदूळ हा तुम्ही पूर्णपणे वर्ज्य करावा. त्यानंतर एकादशीच्या दिवशी जी काही गोष्ट आहे ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. ही कथा पुराणांमध्ये सांगितलेली आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी पांडवांचा राजा युधिष्ठिर याला एकादशीचे महत्त्व सांगितलेले आहे. अपरा एकादशीचे महत्त्व अपरा या शब्दाचा अर्थ अमर्याद आणि भगवान युधिष्ठिरांनी महाभारताचे युद्ध जिंकण्यासाठी हे व्रत करण्याचा सल्ला त्यांना दिला होता. असे मानले जाते की जे लोक या दिवशी पवित्रतेने उपासना व्रत करतात आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद घेतात त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि हे व्रत करणाऱ्यांच्यासाठी देखील हे चांगले असते. आणि ज्यांना त्यांच्या भूतकाळातील पापांपासून मुक्ती मिळवायची असते अशांनी हा उपवास केल्यानंतर तुमचा आत्मा, मन आणि शरीर शुद्ध करणारा हा सर्वात शक्तिशाली उपवास मानला जातो. भगवान विष्णू आपल्या भक्तांना प्रत्येक संकटामध्ये संरक्षण देत असतात. हे व्रत तुम्हाला अधिकाधिक आध्यात्मिक आणि धार्मिक व्यक्ती बनवते आणि या दिवशी धार्मिक कार्य केल्याने त्यांची जी जीवनशैली आहे ती देखील सुधारली जाऊ शकते. भगवान विष्णू त्यांच्या व्रत करणाऱ्या भक्तांना त्यांच्या जीवनामध्ये सुख, आरोग्य, संपत्ती आणि सर्व ऐहिक सुखे जी काही आवश्यक आहे ती सुखे त्यांना देतात. आणि जेव्हा ते लोक शरीर सोडतात तेव्हा ते लोक मोक्षप्राप्तीसाठी सुद्धा प्राप्त होतात. भगवान विष्णू त्यांच्या ह्या अशा भक्तांना वैकुंठधामामध्ये स्थान देतात. आता मी तुम्हाला एकादशीच्या दिवशी उपाय काय करायचा आहे मी तुम्हाला सांगते. मागच्या मोहिनी एकादशीच्या वेळेस पण मी तुम्हाला असाच एक उपाय शेअर केला होता. मी जे काही उपाय सांगते त्या उपायांना काहीतरी अर्थ असतो, म्हणूनच हे उपाय मी तुमच्यापर्यंत शेअर करत असते, जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल.
ही जी एकादशी आहे ही वैशाख महिन्यातील दुसरी एकादशी आहे. एका महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशी आणि दुसरी शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादशी. ही पहिली एकादशी होती ती मोहिनी एकादशी होती आणि ही जी काही एकादशी आहे या एकादशीला भागवत एकादशी किंवा वैष्णवी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते किंवा ज्यांना स्मार्त एकादशी करायची आहे त्यांच्यासाठी शक्यतो हे जे उपाय असतात ना ते मी मागाशी सांगितल्याप्रमाणे सांसारिक माणसेच करतात. शक्यतो माझ्या माहितीनुसार साधू ऋषी मुनी हे उपाय करत नाहीत, उलट ते दुसऱ्यांना उपाय सांगत असतात. त्यामुळे माझ्या माहितीनुसार बहुतेक साधू मुनी पितरांसाठी काही उपाय करत नसावेत असे मला वाटते. संसारिक माणूस हा उपाय तापाय करत असतो. आता 2-3 दिवसामध्ये अमावस्यासुद्धा येईल आणि वैशाख महिना संपेल. वैशाख महिन्याचं महत्त्व असं आहे की वैशाख महिना हा माधव मास म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि वैशाख महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंचा अत्यंत प्रिय महिना. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने काही विधीसुद्धा करायचे असतात. आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी काही कार्य करायचे असेल तर ते नक्की आपण या महिन्यामध्ये करू शकतो. आपण अक्षय तृतीया ज्यावेळेस साजरी केली त्यावेळीसुद्धा पितरांच्या नावाने एक विधी केला होता. तर मग आपल्याला काय करायचं आहे की ज्यामुळे आपले पित्र आपल्यावरती संतुष्ट होतील, आपल्यावरती प्रसन्न राहतील आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद देतील. आपल्या घरामध्ये पितरांचं ज्या काही अडचणी वगैरे निर्माण होतात अशामुळे आपल्या जे काही आपण गोष्टी करत असतो त्या गोष्टी आपल्या जर पूर्ण होत नसतील त्या पूर्णत्वास जातील. तर या पूजेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की घरातल्या कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये तुम्ही ही पितरांसाठीची पूजा मांडू शकता. मग ती किंवा तुम्ही तुमच्या देवाऱ्याच्या समोर सुद्धा ही पूजा मांडली तरी चालेल. त्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे मोठ्या आकाराचं. ज्यावेळेस आपण करा केळीचं पूजन करतो त्यावेळेस जे छोटं मडकं आणलेलं असतं ते मडकंसुद्धा तुम्ही यासाठी वापरलं तरी चालेल. जेव्हा तुम्ही सकाळी देवपूजा कराल तेव्हाच हा विधी तुम्हाला करायचा आहे. त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी भरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर मिक्स करायची आहे. त्यानंतर त्या मातीच्या भांड्यावरती तुम्हाला एखादी प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला जव हे धान्य ठेवायचं आहे. जव हे थोडेसे गव्हासारखेच दिसते. जेव्हा गहू आपले परिपूर्ण होते त्यावेळेस गव्हावरती एक आवरण तयार होतं पिवळसर सोनेरी रंगाचं. त्याच पद्धतीने जवावर सुद्धा एक आवरण तयार असतं. जव आणि जवस यामध्ये फरक आहे. बरेच जण जव समजून जवससुद्धा पूजेमध्ये वापरतात, पण जवस ओळखायचा कसा? जवस हा आपण चटणीमध्ये वगैरे करण्यासाठी वापरतो. तुमचे कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगते की जव आणि जवस हे वेगवेगळं आहे, त्यामुळे तुम्ही दोन्हीमध्ये कन्फ्युजन नका करू. जवाला गहूसुद्धा म्हणतात किंवा जव गहू असे सुद्धा म्हटले जाते.
जर तुम्हाला जव नाही मिळालं तर तुम्ही या ठिकाणी गहूसुद्धा घेऊ शकता आणि त्या धान्यावर तुम्ही एक दिवा लावायचा आहे. मातीची पणती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात करून त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप घालून ही किंवा मग फुलवात घालून सुद्धा ही वात लावली तरी चालेल. हे वात लावून झाल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला मंत्र करायचा आहे. जर तुम्हाला 108 वेळा शक्य नसेल तर 11 वेळा तरी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, कारण एकादशी आहे म्हणून हा मंत्र तुम्हाला 11 वेळा तरी म्हणावंच लागेल. तुमच्या पितरांसाठी, त्यांच्या संतोषासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बरेच जण देवघरामध्ये पितरांचे टाक ठेवत असतील, साहजिकच तुमच्या देवघरामध्ये पण ते असतील आणि तुम्ही रोजच्याप्रमाणे पूजासुद्धा करत असाल किंवा जर जे कोणी ठेवत नसतील तर त्यांनी आवर्जून एकादशीच्या दिवशी तुमच्या पितरांचा टाक या पूजेमध्ये ठेवा आणि भगवान श्री हरी विष्णू किंवा विठ्ठल यांची पण पूजा तुम्ही करा. त्याचबरोबर तुमच्याकडे जर भागवतगीता असेल तर तुम्ही भागवतगीतेमधला 11वा अध्याय किंवा 15वा अध्याय तुम्ही वाचू शकता. दिवसभराचा जो काही तुम्हाला वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणामध्ये, भक्तीमध्ये, चिंतनामध्ये घालवू शकतात. व्रत करत असताना तुम्हाला दिवसभरामध्ये झोपायचं नाही आहे. हे जे व्रत आहे ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजेच भागवत एकादशी करायची आहे. त्यांनी 4 तारखेला हे व्रत करायचं आहे, म्हणजेच मंगळवारच्या दिवशी तुम्हाला सोमवारी एकादशी करून मंगळवारी एकादशीचा उपवास सोडायचा आहे. आणि जे आपण पाणी ठेवलेले होते ते पाणी तुम्हाला तुळशीला घालायचं आहे किंवा मग तुम्ही पक्ष्यांसाठी सुद्धा ते ठेवू शकता. वैशाख महिन्यामध्ये पितरांसाठी आपण जेव्हा काही विधी करत असतो ते विधी मातीच्या भांड्यामध्ये करतो आणि आपण ते पाणी घेतो आणि ते पाण्याचं ज्या आपल्या काही घरातल्या महिला असतात त्यांनी आपल्या उंजळीमध्ये ते पाणी घेऊन ते तुळशीच्या मुळाशी ओतायचं असतं, अर्पण करायचं असतं. आणि तुम्हाला जर ते तसं करायचं नसेल तर आता सध्या उन्हाळा किती आहे, किती कडक ऊन चालू आहे हे तुम्हाला माहीतच आहे. आणि वैशाख महिना हा वैशाख वणवा म्हणून ओळखला जातो. इतका प्रचंड उन्हाळा आणि उष्णतेचा हा महिना असतो. यावर्षी उन्हाळा कसा आहे, तुमच्याकडेही ऊन असेलच हे तुम्ही पाहिलंच असेल. त्यामुळे आपण सर्वजण माहीतच आहे की पितरांच्या नावाने बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण पक्ष्यांना, प्राण्यांना अर्पण करतो, मुक्या जनावरांना, जीवांना दान देतो. त्यातल्या त्यात वैशाख महिन्यामध्ये पाणी दान करण्याला विशेष महत्त्व आहे हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलंच आहे. त्यामुळे हे पाणी तुम्ही पक्ष्यांना सुद्धा पिण्यासाठी ठेवू शकता किंवा मग तुळशीला सुद्धा अर्पण करू शकता. तुमच्या पितरांच्या नावाने आणि जे काही ते धान्य ठेवलेलं आहे ते धान्यसुद्धा तुम्ही पक्ष्यांना खायला देऊ शकता. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही प्लेटमध्ये धान्य घ्याल त्यावेळेस तुम्ही थोडंसं धान्य घ्या, नाहीतर काय होईल की जर तुमच्याकडे पक्षी वगैरे आले आणि त्यांनी जर ते नाही खाल्लं तर मग तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
तुम्हाला प्रश्न पडला असेल की ज्यांना खरंच पक्षी वगैरे उपलब्ध होणार नाही त्यांनी त्याचं काय करायचं, तर अशा लोकांनी हे जे काही धान्य ठेवलेलं आहे ते धान्य तुम्ही गाईला खाण्यासाठी दिलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने आता मी जो काही उपाय सांगितला तो उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. पितरांच्या नावाने असे जे काही आपण छोटे मोठे उपाय करत असतो आणि जे काय आपण त्या एकादशी म्हणा, अमावस्या पौर्णिमा येत असेल अशा वेळी जर आपण करत राहिलो तर यामुळे आपल्या घरामध्ये जे काही पितृदोष असतील तो पितृदोष नष्ट होऊन जातील किंवा पितरांच्या अडीअडचणी आपल्याला प्रत्येक मार्गामध्ये अडथळे निर्माण होत असतील आणि आपले कामे थांबत असतील किंवा एखाद्याच्या घरातील अडचण दूर होत नसेल तर हे असे उपाय केल्याने त्यांच्या घरामधील अडचण ही दूर होऊ शकते. हे लगेच जरी तुमची अडचण दूर नाही झाली तरी निदान हळूहळू का होईना या उपायाने आपले पितर संतुष्ट होत असतात आणि आपल्यावरती त्यांची कृपा राहते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे असेच जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर आणि लाईकसुद्धा करत नाहीत, त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बघता त्यावेळेस व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून व्हिडिओ बनवणाऱ्यांनासुद्धा उत्स्फूर्त येतो आणि चांगले वाटते आणि तुमच्या एक लाईकमुळे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.